नमस्कार मित्रांनो, welcome to my mini blog Ashvini Bargaje. तर पहा मित्रांनो, आम्ही कुठे आलो आहोत. आम्ही आलो आहोत नर्सरीमध्ये. तर पाहू शकता इथे खूप प्रकारची झाडं आहेत. कशी वाटले तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि हे आहे आंब्याचं झाड, हे कशाचं आहे माहीत नाही, मला वाटतंय शो असेल. तर पहा मित्रांनो, कसं वाटला ब्लॉग तर कमेंटमध्ये सांगा. आहे इथे मी कधी एवढ्या मोठ्या नर्सरीमध्ये कधी आले पण नाही, काहीच नाही, पहिल्यांदा आले आहे. पहा मित्रांनो, ही आहे नर्सरी. खूप म्हणजे खूप काही झाडे आहेत. तुम्हाला झाडे दाखवत आहे, कोणत्या कोणत्या प्रकारचे झाड आहेत ते. आणि इतकं इथं इतकं भारी आहे ना डेकोरेशन वगैरे. तर पहा मित्रांनो, इथे किती छान आहे, पाहू शकता येत अशा प्रकारचं आहे इथे. आणि खूप झाडे वगैरे आहेत. पहा मित्रांनो, हे आहेत, इथे आहेत झाडे. मित्रांनो, हे आहे गुलाब, पाहू शकता किती छान आहे. वा, हे आहे जास्वंद. आणि इथे खूप खूप काही झाडे आहेत. तर पहा मित्रांनो, आणि इथं कोणत्या कोणत्या प्रकारचे जास्वंद तर खूप प्रकारचे आहेत. जास्वंद पाहू शकता, इथे आहे जास्वंद, हे व्हाईट मध्ये. हे पहा पहा मित्रांनो, हे झाड ही आहे नर्सरी, खूप मोठी आहे, पाहू शकता येत. आणि तुमच्या चॅनल, ज्यांचे चॅनल असेल त्यांनी कमेंट करून सांगा आणि मला फुल सपोर्ट करा आणि लाईक करा, शेअर करा आणि बाय बाय. चला दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटू आपण. बाय सर्वांना. आता मी आले आहे इकडे आतमध्ये कोणते झाड आहे ते पाहण्यासाठी. तर पहा मित्रांनो, इथे आतमध्ये हे आहे, आतमध्ये खूप प्रकारचे मोठे मोठे झाड आहेत, पाहू शकता येत. मी तर कधी एवढे झाडे पाहिले नव्हते पण, आणि मला झाडांचे नाव पण माहित नाही, कोणतं झाड कशाचं आहे, कसं आहे, पाहिल्यावर कळतं हे झाड याचं आहे, ते झाड त्याचं आहे. इथे काम चालू आहे नर्सरीत, खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारची झाडं लावत आहे. इकडे आतमध्ये पण दुसरी का इकडे.